या जिल्ह्यातल्या बांधवांच्या वतीनं गडाच्या सूचनेप्रमाणे प्रचंड तयारी केली. मी तर ते ऐकून भारावून गेलो आणि पूर्ण महाराष्ट्रसुद्धा हे नियोजन ऐकून भारावून जाणार, कारण पार्किंगची चार पाचशे एकरमध्ये व्यवस्था केली, ग्राउंड सभेचं चार पाचशे एकर आहे ते पण तयारी केली, शंभर शंभर पोते दीडशे दीडशे पोते साखर म्हणजे महाप्रसादासाठी लोकांची व्यवस्था केली. कोणी काही आजारी पडू नये, वेळेवर काही अडचण येऊ नये म्हणून हॉस्पिटलची पण उभारणी केली, पाण्याच्या टँकरची व्यवस्था केली. जे राज्यातल्या कानाकोपऱ्यातून बांधव इकडं प्रचंड ताकदीने येणार आहे त्यांची पूर्ण व्यवस्था गड गडाच्या पायथ्याच्या गावं आणि बीड जिल्ह्यातल्या सगळ्या बांधवांनी केली.
आगळा वेगळा दसरा असणार आहे, काय सांगाल?
अय या जिल्ह्यातल्या बांधवांच्या वतीनं गडाच्या सूचनेप्रमाणे प्रचंड तयारी केली. मी तर ते ऐकून भारावून गेलो आणि पूर्ण महाराष्ट्रसुद्धा हे नियोजन ऐकून भारावून जाणार, कारण पार्किंगची चार पाचशे एकरमध्ये व्यवस्था केली, ग्राउंड सभेचं चार पाचशे एकर आहे ते पण तयारी केली, शंभर शंभर पोते दीडशे दीडशे पोते साखर म्हणजे महाप्रसादासाठी लोकांची व्यवस्था केली, पाण्याची पण पूर्ण व्यवस्था केली, महिलांच्या टॉयलेटांची पण केली, कोणी काही आजारी पडू नये, वेळेवर काही अडचण येऊ नये म्हणून हॉस्पिटलची पण उभारणी केली, पाण्याच्या टँकरची व्यवस्था केली. व्यवस्था अशी नाही असं नाहीच आहे. जे राज्यातल्या कानाकोपऱ्यातून बांधव इकडं प्रचंड ताकदीने येणार आहे त्यांची पूर्ण व्यवस्था गड गडाच्या पायथ्याच्या गावं आणि बीड जिल्ह्यातल्या सगळ्या बांधवांनी केली. आता सगळ्याला आनंद आहे किंवा प्रत्येकजण आज वाट बघतोय आता दसरा कुठल्या कोणत्या दिवशी लवकर येतोय, कसा जवळ येईल असा प्रत्येकजण आता वाट बघायला लागलाय. खूप प्रचंड मोठी व्यवस्था केली आणि अशी अप्रतिम व्यवस्था जी आमच्याकडून तिथं काही काटकसर राहिली होती असा आंतरवालीच्या कार्यक्रमाच्या वेळेस, इथं ती सगळी भरून निघाली. इथं किती लाखो लोक आले त्याची पूर्णपणे त्यांची व्यवस्था पार्किंगपासून सगळी या गडाच्या पायथ्याच्या गावानं, बीड जिल्ह्यानं आणि गडानं सगळी व्यवस्था केली. आता आम्ही ते जे व्यासपीठाचं प्रचंड मोठं व्यासपीठाचे उभारणी आहे त्याचं भूमी पूजन आता बाबाजींच्या हस्ते होतंय लगेच दोन मिनिटात आणि प्रचंड व्यासपीठ जे मोठं आहे त्याची उभारणीचं भव्य दिव्य उभारणीचं काम सुरू होत आहे.
पाटील, दसरा मेळाव्यातून आपण काही सरकारला इशारा देणार आहात की यामधून आपण काही राजकीय भूमिका घेणार आहात का या मेळाव्यात?
नाही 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 गडा गडावरून नाही, तिथे वेगळी आमची फाईट तिकडे होणार. <laughs> इथं गडावरून ना जातीचा ना राजकारणाचा विषय नाही. पारंपरिक काय असतं, हिंदू धर्माची परंपरेनुसार साडेतीन मुहूर्तापैकी हा महत्त्वाचा मुहूर्त आहे मुहूर्त आहे आणि जनतेच्या अन्यायाविरुद्ध वाचा फोडण्याचा तो दिवस आहे. म्हणजे अन्याय झाला तिथं विजय मिळालेला आहे, म्हणजे विजयदशमी. त्या दिवशी जो दुःख आहे जनतेला, दुःखाकडून सुखाकडं समृद्धीकडे जाण्याचा मार्ग संकल्प करणं एकमेकाला भेटणं, आशीर्वाद देणं, शुभेच्छा एकमेकाच्या घेणं, एकमेकाशी संवाद करणं आणि सुख आणि दुःख जाणून घेणं यासाठीचा हा सोहळा आहे. ते अप्रतिम ऐतिहासिक सोहळा होणार आहे, प्रचंड मोठा सोहळा होणार आहे. आणि या सोहळ्याचं प्रत्येक जण या राज्यातला कानाकोपऱ्यातला माणूस साक्षीदार होणार आहे. कानाकोपऱ्यातला आज पोरांनी माणसांनी मराठवाड्यातले जे नोकऱ्याला मुंबई पुण्याला गेलेले आहेत यांनी रजा टाकल्यात, कामगार येते करता सगळा इकडे येणार आहे. म्हणजे सगळ्याच विभागातल्या महाराष्ट्रातल्या, पश्चिम महाराष्ट्र असू द्या, कोकण असू द्या, मुंबई असू द्या, विदर्भ असू द्या, खानदेश असू द्या, सगळे बांधव आज या दसरा मेळाव्याला नारायणगडावरती येणार आहे.